नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती 2025मध्ये जाहिरात आलेली बघा. एकूण पदे आहेत 15,000 पदे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या पदाला किती अर्ज आलेले आहे तर सर्व डिटेल्स बघणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता पोलीस भरती अपडेट आलेले आहे. ग्रामीण उच्च शिक्षित तरुणाची गर्दी 20 जानेवारीपासून मैदानी चाचणी स्टार्ट होणार मित्रांनो. बघू शकता एकूण अर्ज किती, एकूण पदे किती बघा, 15,000 पदे. तर 16.5 लाख उमेदवारांनी फॉर्म भरलेले मित्रांनो. खाली बघू शकता तुम्ही महाराष्ट्र न्यूज नेटवर्क नी अपडेट दिलेले बघू शकता. पोलीस दलातील मेगा भरतीमुळे राज्यभरातील तरुणाईमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. एकूण 15,405 रिक्त पदासाठी तब्बल 16,52,850 उमेदवारांनी अर्ज केले असून सरासरी एका पदासाठी सुमारे 108 उमेदवार स्पर्धेत आहेत. या भरतीत शिपाई, चालक, बँड, कारागृह शिपाई, SRPF आदी विविध पदाचा समावेश आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेची अंतिम तारीख मुळात 30 नोव्हेंबर 2025 होती. मात्र राज्याच्या विविध भागातून आलेल्या मागणीनुसार अर्जास 8 दिवसाची मुदतवाढ देण्यात आली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार ग्रामीण भागातील उच्च शिक्षित तरुणांची संख्या लक्षणीय आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथं पदे बघू शकता तुम्ही. शिपाई पदासाठी बघू शकता किती पदे, 12,702 आहे पदे बघा. आणि अर्ज किती आलेले बघू शकता तुम्ही, 7,86,500. आणि खाली बघू शकता चालक पदासाठी किती जागा आहे, 478. अर्ज बघू शकता किती आलेला आहे, 1,80,000. आणि बॅट बघा, बॅट्समन पदासाठी बघा 19 पद आहे आणि 19,000 अर्ज आलेला आहे. कारागृह शिपाई पदासाठी बघू शकता तुम्ही 554. एकूण अर्ज बघू शकता 3,34,350. SRPF पदासाठी बघू शकता किती पद जागा आहे, 1652. आणि अर्ज बघू शकता मित्रांनो 3,35,000. तर सर्वात जास्त शिपाई पदासाठी अर्ज आलेले मित्रांनो 7,86,500. तर बघू शकता बघा वरती अपडेट काय, सर्वात कमी पदासाठी सर्वाधिक अर्ज, सर्वात कमी म्हणजेच 19 बँड.
बघू शकता मित्रांनो, तर सर्वाधिक चुरस पाहायला मिळते. एका पदासाठी सरासरी 895 उमेदवार स्पर्धेत आहेत. तर मित्रांनो, आता 20 जानेवारीपासून फिजिकल टेस्ट होणार बघा स्टार्ट. पण घाबरण्याची आवश्यकता नाही. ज्या कॅन्डिडेटचं बघा फिजिकल चांगलं आहे, मॅथ, रिझनिंग, करंट अफेअर्स चांगलं असणार मित्रांनो, अशा कॅन्डिडेटचं सिलेक्शन होणार आहे. अर्ज किती जरी आले, ज्या कॅन्डिडेटचं, परत सांगतो मी, ज्या कॅन्डिडेटचं फिजिकल स्ट्रॉंग आहे, फिजिकलला चांगले स्कोर येईल, लेखी परीक्षेला चांगले स्कोर येईल, अशाच कॅन्डिडेटचं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. अर्ज 16 लाख अर्ज आले म्हणून तुम्ही घाबरू नका. जे कॅन्डिडेट समजा 2-3 वर्षापासून प्रॅक्टिस करताय, पोलीस भरतीची तयारी करताय, अशा कॅन्डिडेटनी अजिबात घाबरण्याची आवश्यकता नाही. कारण की जे 2-3 वर्षापासून तयारी करताय त्या कॅन्डिडेटची तयारी झालेली असते मित्रांनो. फक्त एक असतं की रिव्हिजन तुमचं कंटिन्यू पाहिजे आणि ग्राउंडला चांगला स्कोअर आला पाहिजे तुमचं फिजिकल टेस्टसाठी, त्यावरती चांगलं फोकस करा. कंटिन्यू प्रॅक्टिस पाहिजे मित्रांनो. तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस करा तर नक्कीच तुमचं सिलेक्शन होईल. 16 लाख अर्ज आले म्हणून जे 2-3 वर्षापासून तयारी करताय त्या मुलांनी घाबरून जाऊ नका. फक्त तुम्ही फोकस ग्राउंडवरती द्या आणि लेखी परीक्षेवरती द्या, प्रॅक्टिस करा डेली. आणि बघा मित्रांनो, आता काय शारीरिक परीक्षा उत्तीर्ण मदत करण्यास दावा करतात. बघा, उमेदवारांना लेखी आणि शारीरिक परीक्षा उत्तीर्ण करण्यास मदत करण्याचा दावा करतात. त्यामुळे यापूर्वी अनेक अनियमितता घडल्या आहेत. बघा मित्रांनो, एक एकदम महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही कारणास्तव बघा लेखी परीक्षा किंवा शारीरिक चाचणी असेल, शारीरिक परीक्षा तर उत्तीर्ण करण्यासाठी मदत करतात, म्हणजे हे फ्रॉड होतात. बघू शकता इथे खाली अनेक वर्ग संचालक, संस्था संचालक, एजंट परीक्षा उत्तीर्ण करण्याचे खोटे आश्वासन देऊन हजारो रुपये उकळतात. तर अशा व्यक्तीसाठी बळी पडू नका. कोणी पैसे देऊ नका मित्रांनो. तुमची जर चांगली मेहनत असेल तर पैसे देण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. आणि पैसे जर तुम्ही दिले तर तुमचे पैसे वापस भेटणार नाही मित्रांनो, कारण की खूप फ्रॉड होतात. तर अशा ठिकाणी पैसे सगळ्यांना जे पोलीस भरती तयारी करणार असेल किंवा सरळ सेवा भरती तयारी करणार असेल, अशा सर्वांना माझी विनंती आहे की असे कुठेच पैसे देऊ नका, कारण फ्रॉड होतात मित्रांनो अशा ठिकाणी. पण बघा खाली काय गैरप्रकार रोखण्यासाठी मोठे आवाहन करण्यात आलेले आहे. बघा, लेखी परीक्षेत इलेक्ट्रॉनिक उपकरणाद्वारे हायटेक बनावट हॉल तिकीट तसेच फिजिकल टेस्टमध्ये पायात चिप लावून पास होण्याचे प्रकार रोखणे पोलिसांसमोरील मोठे आव्हान आहे. बघा मित्रांनो, काही एक्झाममध्ये चिप लावून पण परीक्षा सॉल्व करतात आणि लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी दोन्ही कठोर देखरेख, आधुनिक तंत्रज्ञान आधारित व्यवस्था लागू केली जाणार आहे बघा. तर बघू शकता मित्रांनो, तर तुम्ही बघितलंच असेल कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेला आहे. एकूण 15,000 अर्ज आहे मित्र, 15,000 पद आहे मित्रांनो. तर 16 लाख उमेदवारांनी अर्ज केलेला आहे. आता त्यापैकी किती कॅन्डिडेटने एक्झाम देणार आणि किती कॅन्डिडेट ग्राउंडवरती सिलेक्शन होणार, तर हे प्रोसेस नेक्स्ट आहे मित्रांनो. तर ज्या कॅन्डिडेटचं चांगली प्रॅक्टिस आहे, फिजिकल चांगलं आहे, ग्राउंड चांगलं आहे, लेखी चांगली आहे, तर त्या कॅन्डिडेटने अजिबात घाबरून जाऊ नका. तर आणि जी तुमची तर मैदान चाचणी होणार आहे 20 जानेवारी 2026पासून होणार आहे. त्यामुळे फिजिकलवरती, ग्राउंडवरती फोकस करा. अर्ज किती आले त्याच्यावरती फोकस करू नका मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.